बातमी गुन्हेगारी जगताची. गावठी कट्टा बाळगणाऱ्या इसमास पोलिसांनी केली अटक. बातमी पुसद. गावठी कट्टा बाळगणाऱ्या इसमास केली अटक. पोलीस स्टेशन वसंतनगर अंतर्गत येत असलेल्या गाईमुख नगर हेलिपॅडजवळ गावठी कट्टा बाळगणाऱ्यावर कारवाई केल्याची घटना दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी करण्यात आली आहे. नामे बिलाल शेख मुसा, वय 21 वर्ष, रा. मधुकर नगर, अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पथकास गोपनीय माहिती गायमुखनगर ते हेलिपॅड मैदान परिसरात एक इसम संशयास्पदरित्या बसून असून त्याच्याकडे देशी बनावटीचा गावठी कट्टा, रिव्हॉल्व्हर असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली होती. सदर माहितीच्या आधारे पंचांसह कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सुगत पुंडगे व त्यांच्या पथकाने सरकारी वाहनातून पंचांसह घटनास्थळी धाव घेतली व हेलिपॅड मैदानाजवळ लपतछपत जाऊन पाहणी केली असता एक इसम मैदानात बसलेला आढळून आला. पंचांच्या खात्रीने सदर इसमास ताब्यात घेण्यात आले. संपूर्ण माहिती विचारली असता नाव बिलाल शेख मुसा असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचा देशी कट्टा, रिव्हॉल्व्हर व एक जिवंत काडतूस मिळून आले. सदर इसमाकडे अग्निशस्त्र बाळगण्याचा कोणताही वैध परवाना नसल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी पोलीस स्टेशन वसंतनगर येथे इसमाविरुद्ध अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगणे या गुन्ह्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस यवतमाळ जिल्हा अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे, पोलीस निरीक्षक सतीश जाधव, पोलीस स्टेशन वसंतनगर पुसद यांच्या आदेशानुसार करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुगत पुंडगे, पोलीस उपनिरीक्षक शिवानंद स्वामी, अशोक चव्हाण, प्रफुल्ल इंगोले, सुरेश राठोड, श्रीकांत राठोड इत्यादी. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक शिवप्रसाद आवळकर करीत आहेत. समता न्यूज मराठीसाठी क्राईम वार्ता, पुसद.